गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये पोलीस पाटलांच्या सव्वीस जागेकरिता भरती घेण्यात आली होती. या सव्वीस जागांकरिता एकोणपन्नास उमेदवारांनी अर्ज सादर केले. त्यापैकी सत्तेचाळीस उमेदवारांचे अर्ज पात्र ठरले आणि दोन उमेदवारांचे अर्ज अपात्र ठरले. या सत्तेचाळीस उमेदवारांनी परीक्षा दिली, निकाल सुद्धा आला. मात्र काही उमेदवारांनी या परीक्षेवर आक्षेप नोंदवला असून अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सव्वीस उमेदवारांची जी भरती झाली त्या सर्व उमेदवारांची सीसीटीव्ही फुटेज, प्रश्नपत्रिकांची सत्यप्रत आणि पेपर तपासणीचे सीसीटीव्ही फुटेज मिळवण्यासाठी या प्रकरणाची संपूर्ण सखोल चौकशी करण्यात यावी याकरिता अपात्र झालेल्या उमेदवारांनी अर्जुनी मोरगाव उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणाला तेरा तारखेपासून सुरुवात केली असून ज्या पात्र उमेदवारांना पास करण्यात आले आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाला असल्याचा आरोप या उपोषण करणाऱ्या उमेदवारांनी केला आहे. ज्या उमेदवारांना पास करण्यात आले त्यांचे पेपर व सीसीटीव्ही फुटेज आणि पेपर तपासणीचे व्हिडिओ फुटेज पाहण्याची मागणी यावेळी उपोषण करणाऱ्या उमेदवारांनी केली आहे.
मला तर एकच म्हणायचं आहे की पोलीस भरतीमध्ये जो अ, घोटाळा झालेला आहे तो क्लिअर झाला पाहिजे. सर्वांची जी मागणी आहे ती पूर्ण झाली पाहिजे. इथे उपोषणाला उपोषणाला बसलेले आहेत. इथलं उपोषण संपवून इथले जे सर्व अधिकारी आहेत, दंडाधिकारी आहेत, त्यांनी इथं यायला पाहिजे. जे एस डी ओ ऑफिसला इथं अ, आलेले आहेत आणि इथं बसलेले आहेत, तर त्यांनी इथलं जे स्टँड घेतलेलं आहे ते पूर्ण क्लिअर करायला पाहिजे. सर्वांचे डाऊट्स क्लिअर करायला पाहिजे. जसं मोस्ट इम्पॉर्टंट, ज्या दिवशी एक्झाम झाली इथं त्या दिवशी असं आम्हाला सांगण्यात आलेलं होतं की तुम्ही सी सी टी व्ही फुटेजच्या निगराणीमध्ये आहात. पण आता जेव्हा पूर्ण घोटाळा झाला, माझा सेट ए होता आणि माझा जो आन्सर शीट आहे तो डी सोबत एक्सचेंज झालेला आहे. मग मग नंतर मी मागणी केली, दंडाधिकारीकडे कडे गेली, त्यांनी पण काहीच रिस्पॉन्स दिलेलं नाही आणि मला जिथपर्यंत कार्यालयापर्यंत मला पोहोचायचं होतं मी तिथपर्यंत पोहोचली, पण तिथून काहीच रिस्पॉन्स आलेलं नाही. आणि अजूनपर्यंत आम्ही मागणी केली की C C T V footage आम्हाला पाहिजे. सी सी टी व्ही फुटेजसाठी नकार दिलेला आहे की तुम्हाला C C T V footage मिळणार नाही. म्हणून आमचं एकच डिमांड आहे की बरं ठीक आहे, आम्ही जर इलिजिबल आहोत तरी पण जर आम्हाला पोस्ट मिळत आहे तरी पण आम्हाला पोस्ट नको आहे, फक्त आम्हाला न्याय हवा आहे आणि फक्त आम्हाला C C T V footage पाहिजे आहे. C C T V footage जर तुम्ही आम्हाला दिमेल दिली, न्याय आम्हाला दिलं तर इथून उपोषण आम्ही संपवू, एकच आहे.
काय वाटतं, काय असं त्या सीसीटीव्ही चित्रीकरणामध्ये झालेलं आहे जे तुम्हाला ते फुटेज हवे आहेत?
सर ऑब्व्हियसली सर कसं आहे, मार्क्स मोस्ट इम्पॉर्टंटली. जसं एक कॅन्डिडेट आहे, मी प्रॉपरली त्याचं नाव नाही घेणार, पण एक कॅन्डिडेट असं आहे की फर्स्ट एक्झाम जेव्हा तो देतो तेव्हा त्याला फक्त ट्वेंटी टू मार्क्स येतात. सेकंड अटेम्प्ट जेव्हा तो देतो तेव्हा त्याला direct direct sixty nine marks दिला जातो आणि इंटरव्ह्यूला त्याला डायरेक्ट डायरेक्ट एट्टी वन आहे, एट्टी वन पॉईंट समथिंग आहे. तर मला असं वाटते ना सर की फर्स्ट अटेम्प्टमध्ये जर त्याला त्याची एवढी छान अभ्यास झालं होतं तर त्यांनी फर्स्ट अटेम्प्टमध्ये at least forty forty five तरी घ्यायला पाहिजे होतं. डायरेक्ट इतकं मोठं जम्पिंग केलेलं आहे आणि दुसरं कॅन्डिडेटला एकदम फिफ्टी टू फिफ्टी थ्रीवर दिलेला आहे. आणि जर तो कॉम्पिटिशनमध्ये पण जाईल सेकंड कॉम्पिटिशनमध्ये तर त्याचं तर इंटरव्ह्यूमध्ये तर कुठंच मॅच नाही आहे ना, खूप लाँग डिस्टन्स आहे. तर मला तर असंच म्हणायचं आहे की पूर्ण पूर्ण व्हेरिफिकेशन खूप छान प्रकारे झाली पाहिजे. आणि मला थर्टी सिक्सवर दिलेलं आहे, डायरेक्ट डायरेक्ट पासिंग मार्क दिलेली आहे मला थर्टी सिक्सवर.
जे म्हणजे कसं झालं आहे की एक्सचेंज झालेली आहे आन्सर शीट.
काय प्रिपरेशन तुम्ही करत आहात सध्या आता?
माझं यू पी एस सीचं प्रिपरेशन सुरू आहे, कॉम्पिटेटिव्ह प्रिपरेशन सुरू आहे आणि मला असं वाटत आहे की एक कॉम्पिटेटिव्ह प्रिपरे प्रिपरेशन करणारा स्टुडंट जेव्हा पोलीस पाटीलची एक्झाम देत आहे, तिथं तिचं सिलेक्शन होत नाही आहे. ठीक आहे, मी मान्य करते की चला माझ्यापेक्षा तिने पण अभ्यास केलेला आहे, पण एवढं मोठं डिस्टन्स होऊ शकत नाही ना सर की मला थर्टी सिक्सवर नेऊन पोहोचवलेलं आहे आणि त्यांना सिक्स्टी नाईन दिलेला आहे किंवा जास्त मार्क्स दिलेला आहे.
ही भरती होती चार दोन दोन हजार चोवीसला. ही सव्वीस जागेसाठी भरती होती आणि एकशे चौपन्न या एकशे पन्न एकोणपन्नास जागे फॉर्म भरले होते. त्यातील एकशे एकोण आपला एकशे सत्तेचाळीस फॉर्म पात्र ठरले होते. तर तिथं आपण उमेदवार एकशे सत्तेचाळीस उमेदवारांनी परीक्षा परीक्षा दिली. तर तिथं मला असं म्हणायचं आहे की सी सी टी व्ही कॅमेराचं होतं, परंतु बंद होते की काय होते माहीत नाही, परंतु आपल्याला C C T V camera footage पाहिजे आहे आणि चेकअप फुटेज पाहिजे आहे आणि प्रशासनाकडे ॲन्सर शीट आहे, ते ॲन्सर शीट प्रथम प्रत पाहिजे आहे आणि कार्बन कॉपी पण पाहिजे आहे, असं मांग आहे माझी. ती मांग पूर्ण झाल्यास तेव्हाच मी उपोषणावरून उठणार, नाही तर उठणार नाही. पोलीस भरती रद्द व्हायलाच पाहिजे, पोलीस भरती रद्द व्हायलाच पाहिजे.
पोलीस पाटील पदभरती विरोधात आमचे हे उपोषण चाललं आहे. आमचे हे असे आक्षेप असा आहे की जी एक्झाम झाली आहे त्या एक्झाममधले फोटोज, जे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते व्हिडिओज रेकॉर्डिंग आणि आम्हाला जे पेपर चेक झाले त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग आम्हाला पाहिजे आहे. तसेच जे उमेदवाराकडील दुय्यम प्रत असलेली उत्तरपत्रिका तसेच प्रशासनकडील असलेली दुय्यम प्रत ती समोर आणून आम्हाला चौकशी करून द्यावे, हीच आमची मागणी आहे.
काय सांगण्यात आलं होतं नेमकं? ज्या ठिकाणी तुमचे पेपर झाले त्या ठिकाणी कॅमेरे लागलेले आहेत, तर तुम्हाला सीसीटीव्हीच्या आपण निगराणीत आहात असं सांगण्यात आलं होतं का?
हो हो आम्हाला जे कॅमेऱ्याचे निगराणी आहात तुम्ही असे आम्हाला सांगून कोणत्याही प्रकारची गोंधळ करू नका असे आम्हाला सांगण्यात आले होते.
आता तुम्ही चित्रीकरण मागितलं तेव्हा त्यांचं काय म्हणणं आहे त्या संदर्भात?
आता आम्ही आज मागणी केलं आहे त्यांना, तर त्यांनी म्हटलं की आठ दिवसात देतो, परंतु जे पेपर चेक वगैरे झाले त्या पेपर चेकची व्हिडिओ क्लिप कॅमेरे बंद आहेत असे आम्हाला सांगितले आहे ते.
कधीपासून आणि किती लोक उपोषणाला बसले आहेत?
आम्ही तेरा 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 दोनपासून आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. त्यापासून आमची तेव्हापासून मागणी चालू आहे.